निरभ्र आकाश आणि चारी बाजूला डोंगर, नदी, नाले आणि हे शेती. ही शेतामध्ये शेतीची कामं चालू आहेत. आज आपण आहोत आमच्या कोकणातल्या गावी. हे निरभ्र आकाश आणि चारी बाजूला नारळाची झाडं, सुपारीची झाडं आणि हे शेत, हे आमचं शेत आहे. ह्या शेतामध्ये ही आमची बाग आहे. या बागेमध्ये आता आम्ही ही ही शेती आहे पूर्ण आणि ह्या पूर्ण डोंगर, नदी आणि ह्याच्यामध्ये जसं वसलेलं आमचं सुंदर असं कोकणातील अणसुरपाल असं गाव. इथे ही आमची नारळ आणि पोपळीची झाडं आहेत, सुपारीची झाडं आहेत. आज आम्ही इथे नारळ आणि <clears throat> सुपाऱ्या काढलेल्या आहेत इथे. आता ही एकदम जवळजवळ अशी म्हणजे सुकलेले नारळ काढायला मिळ मिळतात. आता कालच मी आलो आहे काल आणि आज आपण ही सगळी इथे आपली झाडं ही बघू शकतात. इथे इथे आता हे आम्ही एवढे नारळ काढले आहेत, सगळे सुकलेले एकदम तयार झालेले नारळ आहेत. हे आमच्या स्वतःच्या झाडाचे नारळ आहेत. इथे या सुपार आहेत, गावठी सुपार आहेत. हे आम्ही लहानपणी पाचवी सहावीत असताना लावलेली सगळी झाडं आहेत. आता ही म्हणजे सर्व झाडं चांगल्या प्रमाणात अशी लागत आहेत. इथे ही मिरी आहे, फणसाचं झाड आहे. ही नारळाची सगळी नारळाची पोपळीची झाडं आहेत. ही अशी सुपाऱ्या आता ह्या याला लागत आहेत, थोड्याच दिवसात त्या पिकणार आहेत. ही संपूर्ण अशी नारळ आणि पोपळीची आमची ही बाग आहे. ह्याच्यात हे जामचं झाड आहे. त्याचनंतर इथे ही काळी मिरी, गावठी काळी मिरी. असं हे संपूर्ण परिसर हा आमच्या लहानपणी हे केलेला आहे. आम्ही जवळजवळ लहान पाचवीत असतेवेळी ही सगळे बाग बनवलेली आहे आणि आता हे या प्रकारे असे ह्याचे नारळ आणि सुपाऱ्याचे सुपाऱ्या मिळतात. बघून किती छान वाटतंय हा आजूबाजूचा परिसर. हे हेच आपल्या कोकणातील वैभवशाली असं कोकण म्हणतात ते हेच एवढं वैभव आपल्याकडे सुंदर असं निसर्गरम्य असा देखावा. या इथे हे आपल्या मित्राचं एक घर आहे. ते हे ते इथून वर गेलं की ही आमची घरं इथे ह्या साईडला रोड आहे आणि इथे आमचं घर आहे. धन्यवाद.